दोन ओळी केलेलं पाठवलं.
हा,
दोन ओळी
लिंक पाठव पटकन. मी माझ्या मनात केलो, मला काय वाटलं अक्कल नाही वाटत. घे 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 की चालू राहू दे. अरे ना का बघिना, राहू दे. हे थोडं पाठव. लाईव्ह केले, लाईव्ह केले, पाठवलो रे.
चला साईडला, गाडीला रस्ता नाही, साईडला.
कॅमेरा
पाठवलं नाही.
पाठवलं की दाद्या. हे काय?
नक्कीच खरं तर या सगळ्या प्रकरणाची संपूर्ण राज्यभरात महत्वाची चर्चा झालेली होती. उज्ज्वला थिटे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल आज बाद झाल्यानंतर सोलापूरच्या या जिल्हा सत्र न्यायालयामध्ये धाव घेतलेली होती आणि जिल्हा न्यायाधीश प्रशांत राज राजवैद्य यांच्या कोर्टासमोर या प्रकरणाची सुनावणी होती. आज सकाळपासून आपण जर बघितलं तर तीनही जे पक्ष आहेत, अर्थात उज्ज्वला थिटे, समोर प्राजक्ता पाटील आणि सरकारी पक्ष, त्या तिन्ही बाजूच्या वकिलांनी आपला युक्तिवाद जो आहे तो न्यायाधीशांसमोर केला होता आणि अगदी सकाळी अकरा वाजल्यापासून
जरा डोबळे सर, जरा माझा एक मिनिट, माईक द्या विश्वास सर.
पटकन टाका. मी फेक लाईव्ह केलाय, तो सेंड करतोय. हा.
डोबळे सर, ते माईक द्या जरा विश्वास सर. चला डोबळे. हाय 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 हाय.
जरा आता आत
दादा दादा विश्वास
विजुअल घ्यायचे का आधी?
हा,
अरे राव,
वकील साहेब, थोडं बूम खाली, थोडं बूम खाली घ्या फक्त.
नाही, या साईडला या तुम्ही.
एक
चिटकायला एवढं.
अरे नीट उभं राहा. बूम बूम एकदम बूम.
अलीकडे.
अरे वकील साहेबांचा पहिला बाईट होईल.
अरे थोडं थोडं खाली.
ऐका ना, वकिलांचा बाईट होईल.
हो दादा, हे लावा.
उज्ज्वला थिटे यांच्या वकील आहेत. हा, उज्ज्वला थिटे यांच्या. दत्तात्रय घोडके.
दोन लाईन हा.
एक मिनिट.
हो रवी
दिसतात का त्यांना? घ्या या साईडला, या पलीकडे साईडला.
हो, लावा की.
दादाला द्या की दादा, दादाला दे ना, दादाला द्या.
इकडे ये. एक मिनिट, एक मिनिट. बूम खाली घे. सर, आज खरं तर अ, सकाळपासूनच या अ, सब- सुनावणीवरती जे आहे उज्ज्वला थिटे यांच्या अ, खूप मोठी सुनावणी झाली.
हो.
आपलं देखील युक्तिवाद झालं, दोन्ही बाजूचे युक्तिवाद झाले आणि अखेरीस अ, काय नक्की निर्णय आलेला आहे, काय कोर्टाने सांगितलेलं आहे?
न्यायालयामध्ये जवळपास सकाळी साडे अकरा पासून दीड पावणे दोन पर्यंत आम्ही युक्तिवाद केला. आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून न्यायालयाला हे कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न केला की काय प्रकार घडलेला आहे. त्याच्यानंतर दुपारी दोन नंतर आणि त्याच्या अगोदर सरकारी वकिलांचा युक्तिवाद, हे सगळं करता आता फायनली न्यायालयानं ऑपरेटिव्ह ऑर्डर आम्हाला सांगितलेली आहे की आमचा जो केलेला अर्ज आहे तो अर्ज नामंजूर करण्यात आलेला आहे.
लाईव्ह लाईव्ह लाईव्ह
आम्ही केलेलं जे अपील आहे ते नामंजूर करण्यात आलेलं आहे. न्यायालयाचा अंतिम आदेश आणखीन आमच्या हातामध्ये यायचा आहे. न्यायालयाच्या आदेशाचा आम्ही आदरच करतो. अर्थात त्याच्या पुढं त्याच्यामध्ये दिलेली कारणं, कुठल्या कारणावरती आमचा अपील नामंजूर झालेला आहे, या सगळ्या कारणाचं शहानिशा करू आणि पुढचा निर्णय आम्ही घेऊया की पुढे काय करायचं, याच्यामध्ये उच्च न्यायालयात जायचं आहे, काय करायचं आहे. आम्ही निर्णय न्यायालयाचा अंतिम आदेश हातामध्ये आल्यानंतर आम्ही
खरं तर आपण ज्या ज्या पद्धतीने युक्तिवाद केलेला होता की अ, खूप दबाव होता आणि रिटर्निंग ऑफिसर जे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत त्यांनी त्यांचं कर्तव्य जे आहे ते बजावलेलं नव्हतं. ज्या पद्धतीने एकंदरीतच फेवरमध्ये हा निकाल दिला असा आपण युक्तिवाद जो आहे तो केलेला होता. नक्की कोर्टाने अ, या संपूर्ण युक्तिवादावरती काय आणि ऑपोजिट बाजूने काय नक्की युक्तिवाद झाला?
समोरच्यानी आम्ही जो केला युक्तिवाद, आपण माध्यमाचे प्रतिनिधी न्यायालयामध्ये होतात, सर्वच जणांनी तो युक्तिवाद ऐकलेला आहे. समोरच्याही बाजूने युक्तिवाद केलेला आहे, तोही ऐकलेला आहे. याच्यामध्ये झालेलं काय आहे आता की ऑपरेटिव्ह ऑर्डर जी आहे ती न्यायालयानं फक्त सांगितलेली आहे, म्हणजे की तुमचं अपील नामंजूर करण्यात येत आहे. अंतिम आदेश कारणासह ज्या वेळेला बाहेर येईल त्याच्यावरती आम्ही चर्चा करू, काय गोष्टी न्यायालयाने कन्सिडर केलेल्या आहेत, काय केलेल्या नाही, आणि मग त्याच्या आधारे आम्हाला पुढील निर्णय घ्यायचा आहे असं आता आमचं या ठिकाणी चाललं.
जर का समजा अ, वरच्या कोर्टामध्ये आपण जायचा निर्णय घेतला तर काय नक्की प्रोसिजर असणार आहे, कशा पद्धतीची एकंदरीत प्रक्रिया?
याच्या विरोधामध्ये अंतिम आदेश नियमानुसार जो आहे निवडणुकीच्या बाबतीत, तर अंतिम आदेश या न्यायालयाचा असतो, बरोबर. जिथं अंतिम आदेश फायनॅलिटी एखाद्या ऑर्डरला दिलेली असते त्याच्या विरोधामध्ये जर एखाद्या व्यक्तीला वाटतं की याच्यामध्ये उच्च न्यायालयात जायचं, त्यामध्ये रीट करता येईल. अर्थात त्या रीटमध्ये रिझन वगैरे विचारात घेऊन मग उच्च न्यायालय ती रीट कन्सिडर करायची नाही करायची ते उच्च न्यायालयाच्या.
थिटे मॅडम, खरं तर तुम्ही खूप मोठा संघर्ष जो आहे तो केलेला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून आपला संघर्ष सुरूच आहे.
आगे मध्ये आगे मध्ये हो, बूम खाली घ्या.
काय नक्की भावना आहे तुमच्या? कोर्टाने तुमचे अपील जे आहे ते फेटाळलेलं आहे, काय अपेक्षा?
वकील साहेब, माईक लावा, माईक ताईंना.
त्यांचा त्यांचा ते आल्या रिस्पॉन्स आणखी त्यांचा फोन आलेला. तो आल्यानंतर आता त्यांनी हायकोर्ट आमचं तालुका करावे लागले, हायकोर्टात नोटीस करणे. हायकोर्टात पर परत एकदा आम्हाला दोन्ही अपयश आलं, सुप्रीम कोर्टला आले आणि तिथून जरी नाही म्हणलं तर दोन परमेश्वराच्या दरबारात तर आम्ही आणि तरीही जर कोणी ते दोन हजार एकोणतीस पर्यंत आमच्या दोघां मायलेकराचे दूर आहे. तर दोन हजार एकोणतीसला तीसला पुढची असेल इलेक्शन, तर त्यावेळेस तक्रार द्यायला म्हणून नंतर त्यांना विरोध आले. त्यावेळेस तक्रार तक्रारचं प्रकरण आहे पॅनल उज्ज्वला आलं.
दादा, खरं तर खूप
ताई, ताई, माईक द्या ताई.
दादा, थोडं मागे सारखं, मागे घ्या ना मोबाईल.
ठीक
सागर दादा, थोडं मागे या.
मागे.
हं. हा.
दादा, खरं तर खूप संघर्ष जो आहे तो या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण केलेला आहे, आपल्या पक्षाने केलेला आहे, उज्ज्वलाताईंनी केलेला आहे. काय तुम्ही पण दिवसभर इथे होतात, काय एकंदरीत अपेक्षित होतं, मात्र निकाल आपल्या विरोधात लागलेला आहे, काय भावना?
एक तर मी पहिल्यांदा उज्ज्वला थिटे यांचं मनापासून अभिनंदन करेल की त्या अजूनही संघर्षाच्या तयारीमध्ये आहेत. उच्च न्यायालय काय कोर्टापर्यंत जायची त्यांची तयारी आहे, आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत.
नको रे.
आणि वकील साहेबांचं सुद्धा खूप अभिनंदन केलं पाहिजे. जवळपास सलग दोन तास त्यांनी या विषयावर मांडणी केली. दोन तास मांडणी करता येईल इथपर्यंत त्या ठिकाणी आमच्याकडे कागदपत्र होते आणि तसेच पुरावे देखील होते. या संदर्भामध्ये उद्याच्याला निकालाची सगळी प्रत हातात आल्यानंतरच खऱ्या अर्थानं नेमकं कुठल्या ग्राउंडवर न्यायालयाने आजचा हा आमचा अपील डिसमिस केलेला आहे हे जास्त स्पष्ट होऊ शकेल. तरी सुद्धा जे आम्हाला जे दिसतंय एकंदरीत आजच्या आर्ग्युमेंटवर ते तांत्रिक मुद्द्यावर, म्हणजे न्यायालयामध्ये बऱ्याच गोष्टी ज्या असतात ते तांत्रिक स्वरूपाच्या पण असतात, ज्यामध्ये जे चेकलिस्ट जी आम्हाला त्या ठिकाणी प्रत्यक्ष अर्ज दाखल केल्या केल्या जी रिटर्निंग ऑफिसरला द्यायची असते, चेकलिस्ट जी दिली गेली त्या चेकलिस्टमध्ये जे महत्वाचा जो भाग आहे की सूचकाची सही त्या ठिकाणी राहिली आहे, हे हा जे त्यामध्ये नमूद करायला पाहिजे आहे ते नमूद न करता कव्हरिंग लेटर दिलं आणि त्या कव्हरिंग लेटरवर त्या ठिकाणी उमेदवाराची पोच म्हणून सही घेतली आणि तेच कव्हरिंग लेटर जे आहे आम्ही त्यांना कळवलं होतं, अशा पद्धतीचं त्या ठिकाणी रिस्पॉन्डंटच्या वतीनं मांडणी करण्यात आली. कदाचित माननीय न्यायमूर्तींनी ते ग्राह्य धरलं असावं.
पोलीस जी आहे ती दिली गेली होती. बऱ्याच वेळेला आपल्याला माहित आहे की त्या ठिकाणी आणि दबाव किती होता, प्रेशर किती होता, त्या दोन पाच हजार माणसाचा घेराव त्या ठिकाणी होता. पोलीस संरक्षण म्हणजे जवळपास एके फोर्टी सेव्हन घेतलेली सगळी लोक अवती होती. या महिलेच्या संदर्भानं आणि वीस वर्षाच्या मुलगा त्यांचा जो आहे सूचक, त्या तशा वातावरणामध्ये त्या ठिकाणी काय त्यांची मानसिक अवस्था असेल या सगळ्यांचा विचार करता त्या ठिकाणी रिटर्निंग ऑफिसर आणि कुठल्याही यंत्रणेने बसवून काही गोष्टी त्यांच्याकडनं तयार केल्या.
राज, थोडं वर घ्या.
बऱ्याच वेळेला तो टेबल मांडलेला असतो, प्रत्येक ठिकाणी इथं सही करा, तिथं सही करा, इथं सही करा अशा पद्धतीनं सांगितलं जातं. प्रत्येक वेळेला त्या परिस्थितीमध्ये कागद ना कागदावर सगळं लिहिलेलं वाचणं आणि ते वाचून सही करणं शक्य नसतं आणि त्यावेळेला काही सह्या त्या ठिकाणी त्यांच्याकडनं केल्या गेलेल्या आहेत आणि तेच आता त्यांनी त्या ठिकाणी पुरावे म्हणून वापरलेले आहेत. अनेक गोष्टी आहेत त्यामध्ये. आपल्याला सगळ्यांना एक गोष्ट तर पक्की माहीत आहे की उज्ज्वला थिटे यांनी निवडणुकीला अर्जच भरू नये याच्याकरता किती उपद्व्याप राजन पाटील आणि त्यांच्या परिवाराकडून केले गेले हे सगळं पूर्ण महाराष्ट्राने, देशाने, जगाने पाहिलेलं आहे. आता इंग्लंड, अमेरिकेत ते आम्ही सांगितलेलं आहे. त्यांचा मतदार यादीतून नाव काढण्यापासून म्हणजे त्यांना मतदार म्हणूनच त्या ठिकाणी बाद केलेलं होतं. या सुरुवात इथून झालेली आहे आणि आज त्या ठिकाणी न्यायालयामध्ये आवश्यक उद्या जर या न्यायालयात गेल्या तर काय पुरावे तयार ठेवले पाहिजेत याचा सुद्धा अगोदर विचार करून, इतकंच काय की पोलीस स्टेशननी जय थिटे यांना स्क्रुटनी करता जाण्याच्या करता तुम्हाला पोलीस संरक्षण हवंय का अशा पद्धतीचा फोन केला. जय थिटे यांचं म्हणणं आहे की आम्हाला तसा काही फोन केलेला नव्हता, फोन आला होता, या कारणासाठी आला नव्हता, परंतु त्याची सुद्धा स्टेशन डायरी केली. म्हणजे पोलीस स्टेशनचा पोलीस कुणालाही फोन केल्यानंतर स्टेशन डायरी केली जाते का? मग एवढं सिस्टमॅटिक स्टेशन डायरी करून ठेवण्यामागचं कारण काय आहे की आम्ही त्यांना विचारलं होतं संरक्षण पाहिजे का, ते रेकॉर्ड तयार राहावं म्हणून ते पोलीस स्टेशनच्या डायरीचं सुद्धा रेकॉर्ड तयार केलं गेलं. एकंदरीत त्याच्यावरून असं दिसतंय की प्रत्येक टप्प्यावर हा या ठिकाणची निवडणूक बिनविरोध झालीच पाहिजे याच्याकरता म्हणून विशेष करून कागद कागदपत्र स्तरावर त्या ठिकाणी कायद्याच्या संदर्भानं जे जे लागतं त्या संदर्भातली अगोदरच प्रिपरेशन करून ठेवलेलं असावं असं याच्यातून दिसतंय. शेवटी न्यायालयाचा निर्णय अंतिम असतो आणि तो आपल्याला सगळ्यांना स्वीकारावा लागतो, परंतु लढाई ही न्यायालयाच्या स्तरावर जरी आम्ही त्या ठिकाणी आज हरलेलो असलो तरी सुद्धा जनतेच्या न्यायालयामध्ये आम्ही जिंकलेलो आहोत आणि लोकशाही जिवंत राहण्याच्या करता आणि जिवंत ठेवण्याच्या करता एखाद्याची परंपरा मोठी का लोकशाही मोठी, संविधान मोठं का एखाद्याची अठ्याहत्तर सत्तर वर्षांची त्यांच्या बिनविरोध निवडणूक असण्याची, बिनविरोध निवडणूक होण्याची परंपरा मोठी होती. या संघर्षामध्ये परंपरा मोठी ठरली आणि लोकशाही आणि संविधान हरलं. आज हे संविधान दिनाच्या निमित्तानं हे नमूद करावं लागतं.
मला प्राजक्ता पाटील यांची वकील युक्तिवादामध्ये असं म्हणाले की उज्ज्वला थिटे यांना हाताशी धरून तुम्ही राजकारण करण्याचा प्रयत्न केला, ही कोर्टात खटली मांडणी आहे. तुम्हाला बाहेर या संदर्भात काही उत्तर द्यायचं आहे?
निश्चितपणे याच्यामध्ये उज्ज्वला थिटे जर माझ्या पक्षाच्या उमेदवार असतील आणि मी जर आमच्या पक्षाच्या वतीनं त्या ठिकाणी त्या निवडणूक लढवत असतील तर पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून या संपूर्ण प्रक्रियेमध्ये त्यांना पक्ष म्हणून त्यांच्या पाठीशी उभं राहणं हे आमचं कर्तव्यच आहे. त्यामुळं तुम्ही किती किती काय काय गोष्टीचा वापर करताय हे पहिल्यांदा स्वतःकडे निरीक्षण करून बघा. एका विधवा महिलेच्या संदर्भानं झालेल्या अन्यायाच्या पार्श्वभूमीवर त्यांच्या पाठीशी उभं राहणं एक सार्वजनिक जीवनातला कार्यकर्ता म्हणून माझंच नव्हे तर संपूर्ण समाजाचं ते कर्तव्य आहे. एवढ्या मोठ्या प्रस्थापिताच्या आणि एवढ्या मोठ्या भाऊबंदीच्या विरोधामध्ये एक साधारण महिला जर निडरपणे उभं राहत असेल आणि तशा परिस्थितीमध्ये जर समाज म्हणून जर आम्ही तिच्या पाठीशी उभं राहू शकत नसेल तर आम्ही स्वतःला त्या ठिकाणी स्वतःच्या आरशामध्ये स्पष्टपणे पाहू शकत नाही. आणि म्हणून करता आम्ही त्यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. अन्यायाविरुद्ध लढणाऱ्याच्या पाठीशी उभं राहायचं का अन्याय करणाऱ्याच्या बाजूने उभं राहायचं याच्यामध्ये जर निर्णय घ्यायची वेळ आली तर कुणीही अन्यायाविरुद्ध लढणाऱ्याच्याच पाठीशी उभं राहणं पसंत करेल आणि तेच योग्य असतं.
दादा, कुठेतरी आता बिनविरोध झालेली आहे, म्हणजे अधिकृतपणे आता प्राजक्ता पाटील या नगराध्यक्ष झाले, काय शुभेच्छा?
शंभर टक्के त्यांचं अभिनंदन आहे. त्यांना प्राजक्ता पाटील यांच्या व्यक्तिगत पातळीवर आम्हाला काही त्यांना मोबाईल नाव द्यायचं नाही. त्या त्यांच्या सुनबाई आहेत आणि त्यांना त्या ठिकाणी उद्या त्यांनी चांगला कारभार करावा आणि लोकशाही मार्गाने कारभार व्हावा आपल्या ग्रामपंचायतीचा किंवा नगरपंचायतीचा, या दृष्टिकोनातून त्यांनी पावलं टाकावीत आणि त्या भागातल्या लोकांना चांगल्या सोयीसुविधा देण्याच्या करता उत्तम नगराध्यक्षाची कारकीर्द आपल्या हातून व्हावी अशा आमच्या शुभेच्छा.
दादा माईक.
जरा व्हिज्युअल घेऊ द्या. एक मिनिट, एक मिनिट, थांब, थांबवतो थांब.
डीपी.